नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, जर तुम्ही यू पी आय वापर करत असाल तर ही माहिती तुमच्यासाठी एकदम महत्त्वाची आहे. गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत देशात यू पी आयचा सर्रास वापर होतो. भाजी विक्रेत्यापासून ते तिकीट काउंटरपर्यंत U P I code scan करून सहज पेमेंट होते. पण आता राष्ट्रीय देयके महामंडळाने एन पी सी आयने एक नवीन नियम लागू केला आहे. त्यानुसार एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीपासून या काही ग्राहकांना यू पी आय पेमेंट करता येणार नाही. तर मित्रांनो, याविषयीची सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोणकोणत्या ग्राहकांना यू पी आय पेमेंट करता येणार नाही, विविध स्कॅम आणि फसवणुकीच्या घटनांना आळा घालण्यासाठी हे पाऊल उचलण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, कोणत्या ग्राहकांना त्याचा फटका बसणार आहे ते आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या. एन पी सी आयने दिलेल्या माहितीनुसार जर एखादा मोबाईल क्रमांक नव्वद दिवस बंद असेल तर त्यावरून पुढे यू पी आय पेमेंट करता येणार नाही. हा मोबाईल क्रमांक यू पी आयच्या संबंधित बँक खात्यावरून डी लिंक करण्यात येईल. त्यामुळे यू पी आय सिस्टीम अधिक सुरक्षित होईल आणि फसवणुकीच्या घटना कमी होतील असा दावा करण्यात येत आहे. टेलिकॉम कंपन्या इनॲक्टिव्ह क्रमांक नवीन युजर्सला देतात. अशामध्ये जेव्हा जुन्या ग्राहकाचा यू पी आय क्रमांक त्याच मोबाईल क्रमांकावर जोडलेला असेल तर नवीन युजर्स त्यावर अनधिकृतपणे व्यवहार करू शकतो. ही एक मोठी जोखीम आहे. अशा माध्यमातून काही फ्रॉड झाल्याचे समोर आल्यानंतर आता एन पी सी आयने नव्वद दिवसांच्या कालमर्यादेचा उपयोग समोर आणला आहे. जर तुमचा मोबाईल क्रमांक इनॲक्टिव्ह असेल तर तो तुमच्या बँक खात्याशी लिंक्ड असेल तर तुम्ही पुढे यू पी आय सेवेचा वापर करू शकणार नाही. याचा अर्थ Google pay, phone पे, Paytm सारखी ॲप्स तुम्हाला वापरता येणार नाही. एन पी सी आयने सर्व बँकांना आणि यू पी आय प्लॅटफॉर्मर्सला प्रत्येक आठवड्याला इनॲक्टिव्ह क्रमांकाची यादी अपडेट करण्याचे निर्देश दिले आहेत. त्यामुळे नियमांचे पालन होत आहे की नाही हे निश्चित होईल. त्यामुळे फसवणूक आणि स्कॅमला आळा बसेल. भविष्यात U P I I D सोबत मोबाईल क्रमांक लिंक करायचा की नाही याची अगोदर ग्राहकांना परवानगी द्यावी लागणार आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.